नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 13 जानेवारी 2026 आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू व कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला मिळाला आहे 8705. दुसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला मिळाला आहे 8750. तिसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला मिळाला आहे 8755. चौथी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला मिळाला आहे 8800 रुपये. कालचा अकोट येथील हा सर्वोच्च भाव आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे काल जास्तीत जास्त भाव होता 8350 रुपये, कमीत कमी भाव होता 8090 रुपये, तर सरासरी भाव होता 8260 रुपये. काल सेलू येथे जास्तीत जास्त भाव होता 8450 रुपये, कमीत कमी भाव होता 8000 रुपये, तर सरासरी भाव होता 8350 रुपये. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापूस भावामध्ये वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.